तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या Official Karan Patil Vlogging चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असा होतोय, आज आपण चाललो भुऱ्याला आमचे केस कापायला. आता असाच थोडा टाइमपास ब्लॉग स्टार्ट केला आणि कालचा ब्लॉग बघितला नसला तर बघून घ्या, कालच्या ब्लॉगमध्ये कसा आहे काय सांगा. या पण ब्लॉगला प्रेम द्या आणि सपोर्ट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला तर ब्लॉग स्टार्ट करते. कसा वाटते लास्टपर्यंत बघत राहा, लास्टला कमेंट करून सांगा कसा ब्लॉग वाटते. चला तर भेटू तिथं भुऱ्याजवळ. तर मित्रांनो आपली पोरं आहे तिथे, काय र गाईज बघा कशी आपली वळीतली पोरं आहेत, कुठं आहेत गाईज बघा. आमचा काकाचा पोऱ्या पारला तर आशील बाबिया
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
ला त्या जायचं आहे.
आता गाईज माझा बघा, गाईज आंबा दे. गाईज इकडे बघा, गाईज इकडे बघा.
जाऊ दे, चल बुऱ्या चल, केस कापायला जातोय ना आपल्याला मस्त पैकी.
चल चल. मी ना मला केस.
चला तर मित्रांनो आपण चाललोय केस कापायला आता भुऱ्याला घेऊन. मग बघू केस कापायला गेलो काय काय होते. काय आता धन्या करते, काय धन्या करतं गाईज बघा गावठी पोरा.
उरी वाटतं.
Thanks. Love you.
गावात मजाच वेगळी असते.
गाईज मी कसली उडी मारली, डेंजर मारली ही बघा.
ए खतरनाक बेटे.
उरी बॉक्सिंग.
गाईज बघा, आईच बघा. अरे लादा वाटतं का लादा? चल केस कापायला थांबू तर लय असा जवळ.
नाही नाही.
गाईज बघा गोंडस बाल काल बघला या ब्लॉग मध्ये. चल येतं काय ये थांब असंच परत. चल जातो भैया, चल जातो रे केस कापायला.
आलाय केस कापायला बघा कसा गाईज. कसली कट बाबू महाराजी? कसली कट? हँडसम दिसशील नक्की. चला तर गाईस केस कापल्यावर भेटू. टेन्शन मध्ये आलाय पोऱ्या, नीट कट होईल काही नाही त्याची. बाब्या हँडसम बॉय. मित्रांनो झालाय केस कापून भुऱ्यांचा आमचे. कसा हँडसम दिसतोय. आता काय जाशील भुऱ्या केस कापलं मोबाईला? काय जाशील, काय जाशील बाब्या? अंग धुवायला. टोन बघ मांजरासारखा टोन दिसतोय.
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ.
कसा काही वाटते बघा, कमेंट करून नक्की सांगा. पण बाबेतला केस मस्त. केसांना फिरो हात थोडा. नाद नाही रे बाबा तुझा. हा?
मित्रांनो, बघू शकता भुऱ्या आणलेला त्याने खावाला माझ्यासाठी. काय बाबू, आणलाच नाही खावाला?
समोसा.
समोसा. चला तर काय, आता जेवू बिवून पवाला, मग पवाला गेलो आल्यावर भेटू. चला.
व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि
के ना क्या चाहते हो?
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है भाई?
जाऊ दे, चला. मंडल आता इकडं राज गोटी आणि इकडं भुऱ्या.
तुझ्याकट
गबस रे तू भुऱ्या, काय तुला बोली शालन?
तुझ्याकट.
गप रे तू.
काही नाही.
काय बोलली? भारी वाटतं केस, हँडसम दिसतस.
नन्या बोल,
काय बघला शिवकाल.
नन्या बोलला तरी बोल.
काय बोलला, काय बोलला?
नन्या बोलला टीचर अंश केस बघ.
हा हा, भारी आहेत, हँडसम आहे भुऱ्या आमचा.
टीचर बोलल्या जाऊ दे.
चल मग शिनिया.
कुठं येऊ?
चाललो कुठं? घरात चाललो का?
हा.
ठीक आहे, जा मग. यशू काय नाही नंतर राहू दे, चल जाऊ दे, बाय.
कधी?
Happy birthday. Cake cake ये केक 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 दोन्ही केक वाले ये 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 केक वाले केक वाले केक खाने पार्सल ये त्याला मी म्हणा तसा ते आंघोळ
हे बघ, पांढरी पट्टी खोल, ती पांढरी पट्टी खोल, मध्ये नाही बघ. हा खोल.
कर कर कर. बोला हॅपी बर्थडे. ए या केक मध्ये या तिला आण.
यांशी त्यांशी करा.
सगळा कोण वापस द्यावं लागतील मला. सगळा ओके सामान असला तर देव. वापरत नाही. बर्थडे मला गिफ्ट द्यावं हो, हे माझ्या सांगितलं आहे.
तर मित्रांनो, त्या दिवसचा ब्लॉग आज कंटिन्यू करते मी. आज आपण आलेलो आहेत खास तुमच्यासाठी, माणगावात आलेले आहे ब्लॉग शूट करायसाठी. आज काहीतरी त्यांचा उत्सव आहे कुठला तरी, काय काठ्या बोलतात ते मला काय माहिती नाही. चला तर मित्रांनो, ते आपण गेल्यावर समजेल कसा काय नियोजन आहे, काय त्यांचं आहे, काठी म्हणजे काय काठी उभी करतात त्या माहिती नाही, पण तुम्हाला दाखवू. तुम्ही ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. चॅनलला पटापट जाऊन सबस्क्राईब करा. फक्त 500ला बाकी 60 बाकी आहेत, करून टाका ते लवकरात लवकर. पुन्हा भेटू आपण तिकडे गेल्यावर. आपल्या ब्लॉगमध्ये अशी तुम्ही लास्टपर्यंत बघा कसा ब्लॉग होते. चला तर मित्रांनो, तिथे गेल्यावर समजेल.
चला तर मित्रांनो, बघितला शिव मगाशी. आता आलेला आपण थंडा आणलाय थोडा 20वाला आणि दोन चिप्स घेतले. आता मस्तपैकी थोडूसा थंडा बिंडा पिऊ. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा सगळ्यांना. आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि खूप जास्त प्रेम द्या. चला तर आता इथं मी ब्लॉग एंड करतोय. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. चला तर बाय बाय.